तोंडावर uddhav thackerayंच्या शिवसेनेला मोठा हादरा बसला. माजी आमदार निर्मला गावित यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम ठोकला. गावित यांनी eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे समजतंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंना नाशिकमध्ये गावित यांच्या रूपाने मोठा धक्का बसलाय. गावित यांचे नाशिकच्या राजकारणात मोठं वजन आहे. त्यामुळे आता ठाकरे काय निर्णय घेतील याकडे शिवसैनिकांच्या नजरा लागल्या. नाशिक महानगरपालिका निवडणुका ठाकरेंच्या शिवसेनेसाठी महत्त्वाचा मानला जाते. त्याआधीच गावित यांच्यासारख्या विश्वासू चेहऱ्याने साथ सोडली, त्याचा फटका निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे. निर्मला गावित आज eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्याशिवाय इगतपुरी आणि 5 सभापती, 1 जिल्हा परिषद उपाध्यक्ष यांच्यासह अनेक माजी सरपंच आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. ठाण्यामध्ये आज गावित यांनी इतरांचा पक्षप्रवेश होणार आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत आज ठाण्यामध्ये पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. निर्मला गावित या इगतपुरी मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेकडून आमदार झाल्या होत्या. नंतर हिरामन खोसकर यांच्याकडून त्यांना पराभवाचा धक्का बसला. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा काँग्रेसच्या वाट्यावर होत्या, मात्र तिकीट मिळणार नव्हतं म्हणून माघार घेतली. पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये निवडणूक लढण्यास इच्छुक होत्या, पण ती जागा काँग्रेसला सुटल्याने त्यांना निवडणूक लढता आली नाही आणि गावित या काँग्रेसमध्ये जाणार असल्याच्या चर्चा होत्या, पण त्या याआधीच शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलाय. येत्या सप्टेंबर महिन्यात महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीच्या सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारीला लागले आहेत. महापालिका निवडणुकीसाठी नवनवीन डावपेच आखले जात आहे. असं असतानाच दुसरीकडे मात्र ठाकरे गटाला आज मोठा धक्का बसला. नाशिकमधील मोठं प्रस्थ आणि ठाकरे गटाच्या निर्मला गावित यांनी अखेरचा जय उपमुख्यमंत्री नेतृत्वातील शिवप्रवेश केलाय. ठाकरे गटाला नाशिकमधील चिन्हे आहे. ठाकरे गटाला मोठा धक्का बसला. आमदार आणि ठाकरे नेत्या निर्मला गावित प्रवेश उपमुख्यमंत्री एकनाथ स्थितीत गावित यांचा केलाय. शिंदेच्या कमिंग सुरू आहे. शालेय पोषण आहार आणि आज शिंदे करणार आहेत. त्यांच्यासोबत 1000 शिवसेनेत प्रवेश. यावेळी निर्मला गावित यांशी संवाद साधला. उपस्थितीत होत आहे. eknath शिंदेच्या मार्गदर्शनाखाली मी 2019ला शिवसेनेत आले होते. आता नेतृत्व बदललं आहे, पक्ष शिवसेनेचा आहे. जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी शिवसेनेत प्रवेश केला. तालुक्याच्या प्रश्नांना हात घालण्यासाठी मोलाचं मार्गदर्शन घेऊन आले आणि आजपासून मी कामाला लागणार आहे, असं निर्मला गावित यांनी म्हणाले. यावेळी उपमुख्यमंत्री eknath shinde यांनाही भाषण केलं. सगळ्या लाडक्या बहिणींना शुभेच्छा. बहिणी मोठ्या संख्येने दिसत आहे, भाऊ कमी आहे आणि दराड आले, पण मी म्हणालो राम आला लक्ष्मण कुठे आहे, म्हणून मी लक्ष्मणला पण हाणलंय.
निर्मला गावित यांचं स्वागत आहे, असं eknath shinde यांनी म्हणाले. अनंत दिघे यांचे ठाणे आहेत आणि लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही, असंही eknath shinde यांनी म्हणाले. त्याचबरोबर निर्मला गावित या मूळच्या काँग्रेसवासी आहेत आणि त्यांच्या राजकारणाची सुरुवात काँग्रेसमधून झाली होती. त्या ज्येष्ठ काँग्रेस नेते आहेत आणि माजी केंद्रीय मंत्री दिवंगत माणिकराव गावित यांच्या कन्या आहेत. निर्मला गावित या 2 वेळा आमदार राहिले आहेत आणि 2019 मध्ये त्यांनी काँग्रेस सोडून शिवसेनेत प्रवेश केला होता. मित्रांनो, नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला मोठा हादरा बसला. माजी आमदार निर्मला गावित यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम ठोकला. गावित यांनी eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे समजते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंना नाशिकमध्ये गावित यांच्या रूपाने मोठा धक्का बसलाय. गावित यांच्या नाशिकच्या राजकारणात मोठं वजन आहे, त्यामुळे आता ठाकरे काय निर्णय घेतील याकडे शिवसैनिकांच्या नजरा लागल्या. नाशिक महानगरपालिका निवडणुका ठाकरेंच्या शिवसेनेसाठी महत्त्वाचा मानला जाते. त्याआधीच गावित यांच्यासारख्या विश्वासू चेहऱ्याने साथ सोडली, त्याचा फटका निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे. निर्मला गावित आज eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्याशिवाय इगतपूर आणि 5 सभापती, 1 जिल्हा परिषद उपाध्यक्ष यांच्यासह अनेक माजी सरपंच आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं बोललं जातंय. ठाण्यामध्ये आज गावित यांनी इतरांचा पक्षप्रवेश होणार आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत आज ठाण्यामध्ये पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. निर्मला गावित या इगतपुरी मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेकडून आमदार झाल्या होत्या. नंतर हिरामन खोसकर यांच्याकडून त्यांना पराभवाचा धक्का बसला. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा काँग्रेसच्या वाट्यावर होत्या, मात्र तिकीट मिळणार नव्हतं म्हणून माघार घेतली. पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये निवडणूक लढण्यास इच्छुक होत्या, पण ती जागा काँग्रेसला सुटल्याने त्यांना निवडणूक लढता आली नाही आणि गावित या काँग्रेसमध्ये जाणार असल्याच्या चर्चा होत्या, पण त्या याआधीच शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला. येत्या सप्टेंबर महिन्यात महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीच्या सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारीला लागले आहेत. महापालिका निवडणुकीसाठी नवनवीन डावपेच आखले जात आहे. दुसरीकडे मात्र मोठा धक्का बसला. नाशिकमधील मोठं प्रस्थ आणि ठाकरे आमदार uddhav thackeray गटाला आष्ट केला. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलाय. निर्मला गावित यांनी ठाकरे गटाला रामराम केल्याने नाशिकमधील समीकरणे बदलण्याची चिन्हे आहे. नाशिक जिल्ह्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे आणि माजी आमदार आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या निर्मला गावित या शिंदे गटात प्रवेश यांनी केला आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत गावित यांचा शिंदे गटात प्रवेश केलाय. शिंदेच्या शिवसेनेत मोठी इन्कमिंग सुरू आहे. जिल्हा परिषद, शालेय पोषण आहार, महिला कर्मचारी आणि आज शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत.
यावेळी त्यांच्यासोबत 1000 महिला शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे. यावेळी निर्मला गावित यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आपला प्रवेश संपन्न होत आहे. एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मी 2019ला शिवसेनेत आले होते. आता नेतृत्व बदललं आहे, पक्ष शिवसेनेचा आहे. जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी शिवसेनेत प्रवेश केला. तालुक्याच्या प्रश्नांना हात घालण्यासाठी मोलाचं मार्गदर्शन घेऊन आले आणि आजपासून मी कामाला लागणार आहे, असं निर्मला गावित यांनी म्हणाले. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही भाषण केलं. सगळ्या लाडक्या बहिणींना शुभेच्छा. बहिणी मोठ्या संख्येने दिसत आहे, भाऊ कमी आहे आणि दराड आले, पण मी म्हणालो राम आला लक्ष्मण कुठे आहे, म्हणून मी लक्ष्मणला पण हाणलंय. निर्मला गावित यांचं स्वागत आहे, असं एकनाथ शिंदे यांनी म्हणाले. अनंत दिघे यांचे ठाणे आहेत आणि लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही, असंही एकनाथ शिंदे यांनी म्हणाले. त्याचबरोबर निर्मला गावित या मूळच्या काँग्रेसवासी आहेत आणि ज्यांच्या राजकारणाची सुरुवात काँग्रेसमधून झाली होती. त्या ज्येष्ठ काँग्रेस नेते आहेत आणि माजी केंद्रीय मंत्री दिवंगत माणिकराव गावित यांच्या कन्या आहेत. निर्मला गावित या 2 वेळा आमदार राहिले आहेत आणि 2019 मध्ये त्यांनी काँग्रेस सोडून शिवसेनेत प्रवेश केला होता. मित्रांनो, नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा हादरा बसला. माजी आमदार निर्मला गावित यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम ठोकला. गावित यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे समजते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंना नाशिकमध्ये गावित यांच्या रूपाने मोठा धक्का बसलाय. गावित यांच्या नाशिकच्या राजकारणात मोठं वजन आहे, त्यामुळे आता ठाकरे काय निर्णय घेतील याकडे शिवसैनिकांच्या नजरा लागल्या. नाशिक महानगरपालिका निवडणुका ठाकरेंच्या शिवसेनेसाठी महत्त्वाचा मानला जाते. त्याआधीच गावित यांच्यासारख्या विश्वासू चेहऱ्याने साथ सोडली, त्याचा फटका निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे. निर्मला गावित आज एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्याशिवाय इगतपूर आणि 5 सभापती, 1 जिल्हा परिषद उपाध्यक्ष यांच्यासह अनेक माजी सरपंच आज शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं बोललं जातंय. ठाण्यामध्ये आज गावित यांनी इतरांचा पक्षप्रवेश होणार आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत आज ठाण्यामध्ये पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. निर्मला गावित या इगतपुरी मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेकडून आमदार झाल्या होत्या. नंतर हिरामन खोसकर यांच्याकडून त्यांना पराभवाचा धक्का बसला. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा काँग्रेसच्या वाट्यावर होत्या, मात्र तिकीट मिळणार नव्हतं म्हणून माघार घेतली. पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये निवडणूक लढण्यास इच्छुक होत्या, पण ती जागा काँग्रेसला सुटल्याने त्यांना निवडणूक लढता आली नाही आणि गावित या काँग्रेसमध्ये जाणार होत्या, पण त्या याआधीच शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलाय. येत्या सप्टेंबर महिन्यात महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीच्या सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारीला लागले आहेत. महापालिका निवडणुकीसाठी नवनवीन डावपेच आखले जात आहे. असं असतानाच दुसरीकडे मात्र ठाकरे गटाला आज मोठा धक्का बसला.
नाशिकमधील मोठं प्रस्थ आणि ठाकरे गटाच्या माजी आमदार निर्मला गावित यांनी uddhav thackeray गटाला अखेरचा जय महाराष्ट्र केला. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलाय. निर्मला गावित यांनी ठाकरे गटाला रामराम केल्याने नाशिकमधील समीकरणे बदलण्याची चिन्हे आहे. नाशिक जिल्ह्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे आणि माजी आमदार आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या निर्मला गावित या शिंदे गटात प्रवेश यांनी केला आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत गावित यांचा शिंदे गटात प्रवेश केलाय. शिंदेच्या शिवसेनेत मोठी इन्कमिंग सुरू आहे. जिल्हा परिषद, शालेय पोषण आहार, महिला कर्मचारी आणि आज शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. यावेळी त्यांच्यासोबत 1000 महिला शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे. यावेळी निर्मला गावित यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. eknath shinde यांच्या उपस्थितीत आपला प्रवेश संपन्न होत आहे. eknath shinde यांच्या मार्गदर्शनाखाली मी 2019ला शिवसेनेत आले होते. आता नेतृत्व बदललं आहे, पक्ष शिवसेनेचा आहे. जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी शिवसेनेत प्रवेश केला. तालुक्याच्या प्रश्नांना हात घालण्यासाठी मोलाचं मार्गदर्शन घेऊन आले आणि आजपासून मी कामाला लागणार आहे, असं निर्मला गावित यांनी म्हणाले. यावेळी उपमुख्यमंत्री eknath shinde यांनाही भाषण केलं. सगळ्या लाडक्या बहिणींना शुभेच्छा. बहिणी मोठ्या संख्येने दिसत आहे, भाऊ कमी आहे आणि दराड आले, पण मी म्हणालो राम आला लक्ष्मण कुठे आहे, म्हणून मी लक्ष्मणला पण हाणलंय. निर्मला गावित यांचं स्वागत आहे, असं eknath shinde यांनी म्हणाले. अनंत दिघे यांचे ठाणे आहेत आणि लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही, असंही eknath shinde यांनी म्हणाले. त्याचबरोबर निर्मला गावित या मूळच्या काँग्रेसवासी आहेत आणि त्यांच्या राजकारणाची सुरुवात काँग्रेसमधून झाली होती. त्या ज्येष्ठ काँग्रेस नेते आहेत आणि माजी केंद्रीय मंत्री दिवंगत माणिकराव गावित यांच्या कन्या आहेत. निर्मला गावित या 2 वेळा आमदार राहिले आहेत आणि 2019 मध्ये त्यांनी काँग्रेस सोडून शिवसेनेत प्रवेश केला होता. मित्रांनो, नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर uddhav ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा हादरा बसला. माजी आमदार निर्मला गावित यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम ठोकला. गावित यांनी eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे समजते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंना नाशिकमध्ये गावित यांच्या रूपाने मोठा धक्का बसलाय. गावित यांच्या नाशिकच्या राजकारणात मोठं वजन आहे, त्यामुळे आता ठाकरे काय निर्णय घेतील याकडे शिवसैनिकांच्या नजरा लागल्या. नाशिक महानगरपालिका निवडणुका ठाकरेंच्या शिवसेनेसाठी महत्त्वाचा मानला जाते. त्याआधीच गावित यांच्यासारख्या विश्वासू चेहऱ्याने साथ सोडली, त्याचा फटका निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे. निर्मला गावित आज eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्याशिवाय इगतपुरी आणि 5 सभापती, 1 जिल्हा परिषद उपाध्यक्ष यांच्यासह अनेक माजी सरपंच आज शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. ठाण्यामध्ये आज इतरांचा पक्षप्रवेश होणार. मंत्री eknath shinde यांच्या ठाण्यामध्ये पक्षप्रवेश. निर्मला गावित या इगतपुरी मतदार शिवसेनेकडून आमदार झाल्या होत्या. नोस्कर यांच्याकडून त्यांना पराभवाचा धक्का बसला. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा काँग्रेसच्या वाट्यावर होत्या, मात्र तिकीट मिळणार नव्हतं म्हणून माघार घेतली.
पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये निवडणूक लढण्यास इच्छुक होत्या, पण ती जागा काँग्रेसला सुटल्याने त्यांना निवडणूक लढता आली नाही आणि गावित या काँग्रेसमध्ये जाणार असल्याच्या चर्चा होत्या, पण त्या याआधीच शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलाय. येत्या सप्टेंबर महिन्यात महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीच्या सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारीला लागले आहेत. महापालिका निवडणुकीसाठी नवनवीन डावपेच आखले जात आहे. असं असतानाच दुसरीकडे मात्र ठाकरे गटाला आज मोठा धक्का बसला. नाशिकमधील मोठं प्रस्थ आणि ठाकरे गटाच्या माजी आमदार निर्मला गावित यांनी uddhav thackeray गटाला अखेरचा जय महाराष्ट्र केला. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलाय. निर्मला गावित यांनी ठाकरे गटाला रामराम केल्याने नाशिकमधील समीकरणे बदलण्याची चिन्हे आहे. नाशिक जिल्ह्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे आणि माजी आमदार आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या निर्मला गावित या शिंदे गटात प्रवेश यांनी केला आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत गावित यांचा शिंदे गटात प्रवेश केलाय. शिंदेच्या शिवसेनेत मोठी इन्कमिंग सुरू आहे. जिल्हा परिषद, शालेय पोषण आहार, महिला कर्मचारी आणि आज शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. यावेळी त्यांच्यासोबत 1000 महिला शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे. यावेळी निर्मला गावित यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. eknath shinde यांच्या उपस्थितीत आपला प्रवेश संपन्न होत आहे. eknath shinde यांच्या मार्गदर्शनाखाली मी 2019ला शिवसेनेत आले होते. आता नेतृत्व बदललं आहे, पक्ष शिवसेनेचा आहे. जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी शिवसेनेत प्रवेश केला. तालुक्याच्या प्रश्नांना हात घालण्यासाठी मोलाचं मार्गदर्शन घेऊन आले आणि आजपासून मी कामाला लागणार आहे, असं निर्मला गावित यांनी म्हणाले. यावेळी उपमुख्यमंत्री eknath shinde यांनाही भाषण केलं. सगळ्या लाडक्या बहिणींना शुभेच्छा. बहिणी मोठ्या संख्येने दिसत आहे, भाऊ कमी आहे आणि दराड आले, पण मी म्हणालो राम आला लक्ष्मण कुठे आहे, म्हणून मी लक्ष्मणला पण हाणलंय. निर्मला गावित यांचं स्वागत आहे, असं eknath shinde यांनी म्हणाले. अनंत दिघे यांचे ठाणे आहेत आणि लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही, असंही eknath shinde यांनी म्हणाले. त्याचबरोबर निर्मला गावित या मूळच्या काँग्रेसवासी आहेत आणि ज्यांच्या राजकारणाची सुरुवात काँग्रेसमधून झाली होती. त्या ज्येष्ठ काँग्रेस नेते आहेत आणि माजी केंद्रीय मंत्री दिवंगत माणिकराव गावित यांच्या कन्या आहेत. निर्मला गावित या 2 वेळा आमदार राहिले आहेत आणि 2019 मध्ये त्यांनी काँग्रेस सोडून शिवसेनेत प्रवेश केला होता. मित्रांनो, नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा हादरा बसला. माजी आमदार निर्मला गावित यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम ठोकला. गावित यांनी eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे समजते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंना नाशिकमध्ये गावित यांच्या रूपाने मोठा धक्का बसलाय. गावित यांच्या नाशिकच्या राजकारणात मोठं वजन आहे, त्यामुळे आता ठाकरे काय निर्णय घेतील याकडे शिवसैनिकांच्या नजरा लागल्या. नाशिक महानगरपालिका निवडणुका ठाकरेंच्या शिवसेनेसाठी महत्त्वाचा मानला जाते. त्याआधीच गावित यांच्यासारख्या विश्वासू चेहऱ्याने साथ सोडली, त्याचा फटका निवडणुकीत बसण्याची शक्यता आहे. निर्मला गावित आज eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्याशिवाय इगतपुरी आणि 5 सभापती, एक जिल्हा परिषद उपाध्यक्ष यांच्यासह अनेक माजी सरपंच आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. ठाण्यामध्ये आज गावित यांनी इतरांचा पक्षप्रवेश होणार आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत आज ठाण्यामध्ये पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. निर्मला गावित या इगतपुरी मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेकडून आमदार झाल्या होत्या. नंतर हिरामन खोसकर यांच्याकडून त्यांना पराभवाचा धक्का बसला. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा काँग्रेसच्या वाट्यावर होत्या, मात्र तिकीट मिळणार नव्हतं म्हणून माघार घेतली. पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये निवडणूक लढण्यास इच्छुक होत्या, पण ती जागा काँग्रेसला सुटल्याने त्यांना निवडणूक लढता आली नाही आणि गावित या काँग्रेसमध्ये जाणार असल्याच्या चर्चा होत्या, पण त्या याआधीच शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलाय. येत्या सप्टेंबर महिन्यात महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीच्या सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारीला लागले आहेत. महापालिका निवडणुकीसाठी नवनवीन डावपेच आखले जात आहे. असं असतानाच दुसरीकडे मात्र ठाकरे गटाला आज मोठा धक्का बसला. नाशिकमधील मोठं प्रस्थ आणि ठाकरे गटाच्या माजी आमदार निर्मला गावित यांनी uddhav thackeray गटाला अखेरचा जय महाराष्ट्र केला. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलाय. निर्मला गावित यांनी ठाकरे गटाला रामराम केल्याने नाशिकमधील समीकरणे बदलण्याची चिन्हे आहे. नाशिक जिल्ह्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे आणि माजी आमदार आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या निर्मला गावित या शिंदे गटात प्रवेश यांनी केला आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत गावित यांचा शिंदे गटात प्रवेश केलाय. शिंदेच्या शिवसेनेत मोठी इन्कमिंग सुरू आहे. जिल्हा परिषद, शालेय पोषण आहार, महिला कर्मचारी आणि आज शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. यावेळी त्यांच्यासोबत 1000 महिला शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे. यावेळी निर्मला गावित यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. eknath shinde यांच्या उपस्थितीत आपला प्रवेश संपन्न होत आहे. eknath shinde यांच्या मार्गदर्शनाखाली मी 2019ला शिवसेनेत आले होते. आता